नमस्ते फ्रेंड्स, आज आपण गुढीपाडवा विशेष अतिशय दाटसर असे जराही पाणी न सुटणारे श्रीखंड घरच्या घरीच कसे बनवता येईल ते पाहणार आहोत. रेसिपी खूपच सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. प्रिझर्वेटिव्ज आणि केमिकल विरहित असे घट्टसर श्रीखंड रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. अशाच सोप्या रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी श्रीखंड बनवण्यासाठी इथे आपण 1 किलो दही घेतलेला आहे. दही घेताना शक्यतो घट्टसर असावे, ताजे असावे आणि मुळात ते आंबट नसावे, तर असेच दही आपल्याला इथे श्रीखंड बनवण्यासाठी वापरायचं आहे. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यावरती आपल्याला एक अशी जाळी ठेवायची आहे आणि त्या जाळीवरती एक स्वच्छ धुतलेला रुमाल किंवा कपडा असा अंथरून घ्यायचा आहे. रुमाल घेताना असा कोरडाच असावा, शक्यतो ओलसर नसावा जराही. जे आपण दही घेतलं होतं तर ते दही पूर्णपणे या रुमालावरती ओतून घ्यायचंय. असं ताजं दही वापरल्यामुळे श्रीखंड इथे खूप मस्त बनून तयार होते. सणाच्या दिवशी अगदी सर्वांकडेच कामाची आणि स्वयंपाकाची धावपळ ही होत असते, त्यामुळे तुम्ही जर असं ताज्या दह्याचं श्रीखंड जर बनवलं तर अगदी 8 ते 10 दिवस अगदी आरामशीर हे फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये टिकेल. त्यामुळे शक्यतो बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच अगदी भरपूर असे श्रीखंड तुम्ही आता बनवू शकता. खूप सोपी आणि घरातीलच साहित्यामध्ये आजची ही रेसिपी बनणार आहे. तर आता इथे हे दही या रुमालावरती ओतून घेतल्यानंतर पूर्णपणे याचं जे पाणी आहे ते आपल्याला 4 ते 5 तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं जे पूर्णपणे पाणी आहे ते असं निथळून बाजूला होईल. असं रुमालावरती हे दही घातल्यानंतर लगेचच यातून पाणी रिलीज व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथे पाहू शकताय. एखादी जर का वजनदार वस्तू असेल तर ती या रुमालावरती अशी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून पटकन हे पाणी रिलीज व्हायला मदत होईल. मी दाखवते त्या पद्धतीने रुमालाला अशा पद्धतीने पीळ पाडून घ्यायचा आहे आणि पूर्ण असं हे जे पाणी आहे जितकं निथळून आपल्याला घेता येईल तितकं हे 4 ते 5 तासांमध्ये आपल्याला पाणी असं काढूनच घ्यायचं आहे. 4 ते 5 तास असंच हे दही जे आहे ते मी बाजूला ठेवून देते. त्यानंतर 2 तासांनी तुम्ही इथे पाहू शकता की भरपूर असं पाणी ह्या दह्यामधून निघालेलं आहे. तर पुन्हा इथे 1 तास मी हे जे दही आहे ते बाजूला असंच ठेवून देते. आता त्यानंतर बघा इथे 4 तास झालेले आहेत आणि 4 तासानंतर पूर्णपणे यातलं जे पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि आता जे हे दही उरलेलं आहे घट्टसर असं, तर ते एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी काढूनच घेते. पूर्णपणे पाणी निघून गेल्यामुळे मस्त असा घट्टसर तुम्ही दह्याचा गोळा इथे बघू शकताय. असाच आपल्याला इथे श्रीखंड बनवण्यासाठी गोळा तयार हवा आहे. हे दही जे आहे ते आपल्याला विस्करच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे अगदी 4 ते 5 मिनिटं, जेणेकरून ते सर्व जे दही आहे ते असं एकजीव होईल. दही असं फेटून घेतल्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी देखील वाढते आणि मोकळं असं दही आपल्याला इथे श्रीखंड बनवण्यासाठी तयार होतं. त्यामुळे शक्यतो 4 ते 5 मिनिटभर असं हे फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची आहे. तुम्ही जर का अधिक गोड खात असाल तर इथे अर्धी वाटी साखर घालायची आहे किंवा त्यापेक्षा जर कमी घालत असाल तुम्ही तर इथे 4 ते 5 चमचे साखर पुरेशी होते. आता इथे साखर घातल्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. साखर आणि वेलची पूड जी घातलेली आहे ती पूर्णपणे या दह्यामध्ये आपल्याला इथे मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे, जेणेकरून साखर अशी एकाच बाजूला न राहता पूर्णपणे अशी या दह्यामध्ये मिसळली जाईल. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट इथे घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे ड्रायफ्रूट इथे आवडत आहेत तर ते घेतले तरी देखील चालणार आहे. असं चांगल्या पद्धतीने फेटून झाल्यानंतर मस्त असे घट्टसर इथे श्रीखंड आपले बनवून तयार झालेले आहे. आता तुम्ही सुद्धा असं घट्टसर श्रीखंड अगदी केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह नसलेलं घरीच फ्रीजमध्ये एखाद्या सणाच्या आधी बनवून ठेवू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे.
या पद्धतीने श्रीखंड बनवलेलं 15 दिवस अजिबात फ्रीजमध्ये खराब होत नाही, जराही पाणी या श्रीखंडला सुटत नाही, त्यामुळे मस्त दाटसर असे हे श्रीखंड इथे बनवून तयार झालेलं आहे.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye friends.